दूध पाहिजे, धर धर धर. आणि आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो ना, त्यावेळेला ही मेंढी बघा अशी ब्रीड पाहिजे. आणि मेंढा अशी उंची, अशी हा बॉडी वगैरे बघा तिची कशी स्ट्रक्चर आहे, अशी उंची पाहिजे आणि असा ब्रीड पाहिजे ज्याने हे बघा. आणि तसंच आपली पुढची जी क्वालिटी निघते ती तशीच निघते. आणि हे बघा आम्ही हे गोजरतोय, ज्याने त्यांना सवय लागलेली आहे आमची पण, त्यामुळे अशी म्हणून आपल्याला असली ब्रीड पाहिजे. ह्यांची हाईट वगैरे ओके आहे, ज्याने आपण बंदिस्त वगैरे करतो त्यावेळेला अशी ब्रीड असणं खूप गरजेचं आहे, कारण की ह्यांची हाईट चांगली असल्याने तसाच मेंढा पण पाहिजे. आणि मेंढा जसा मेल असेल ना तशीच पुढची जी जनरेशन होते ती अशीच होत असते. आणि ही घरचीच ब्रीड आहे, ही आमच्या इथेच झालेली आहे. जी आम्ही सुरुवातीला पिल्लं आणलेली त्यातल्याच एका मेंढीची हिला ही झालेली आहे. आणि हिची हाईट वगैरे चांगली आहे. आणि हिच्याकडे पण आता गुड न्यूज आहे. आणि हिचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, की हिला एकच पिल्लू होतो, पण हिच्या पिल्लांना जी पिल्लं होतात ते मात्र डबल होतात. पण हिचा एकच पिल्लू असतो ना तो 4 ते 5 किलोचा असतो. जसं आमच्याकडे आता मेल पण आहे हिचा, तो झाला तेव्हा 5 किलोचा होता. मग एकच झाला तरी त्याची क्वालिटी वगैरे, तिची हाईट वगैरे खूप छान असते. म्हणून असे ब्रीड सांभाळणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि आपल्या शेडवरती असेच ब्रीड असले पाहिजेत, कारण की ज्याने आपल्याकडे जी माणसं वगैरे येतात बघायला. आता हा बघा, हा तिचाच आहे, हा मेल जो आहे हा तिचाच आहे, शिंगाळू आहे. ह्याला आता बारीक बारीक शिंगा यायला लागलेली आहेत. ह्याची क्वालिटी एक छान आहे, ह्याची हाईट वगैरे खूप मस्त आहे. असे ब्रीड पाहिजेत, म्हणजे एक झाला तरी चालतोय, पण त्याची वजन, त्याची क्वालिटी हे असणं गरजेचं आहे. आणि ना हेला जर एक झालं ना तरी पण आम्ही हिला सेल नाही केलेली, कारण की काय माहिती आहे, हिला एक जरी झालं तरी क्वालिटी असते त्याची. कारण की जी आपली ही 2 पिल्लं होतात त्यांच्यातली जी पिल्लं असतात त्यातला एका एकाचं वजन बोललं तर 2.5 ते 3 किलो वजन असतो, पण हिचा एकच पिल्लू 4 ते 5 किलोचाच असणार. म्हणून एक त्याची क्वालिटी वगैरे खूप चांगली असते, म्हणून आम्ही हिला सेल नाही केलेले आहे. आता हिचा जो आता जो झालेला मेल आहे आमच्याकडे, तर आता सेम जो हाईट बघितला तर आता तो लांब गेलेला आहे, त्याची हाईट आणि हिची हाईट अगदी लेवलला आहे.
ही जी हाईट आणि त्याची हाईट ना अगदी लेवलला आहे, त्यामुळे तो दिसायला खूप छान दिसतो आणि त्याची हाईट पण मस्त आहे आणि त्याची क्वालिटी पण खूप छान आहे. म्हणून असली आपल्याकडे जर जनरेशन असेल, समजा तुमच्याकडे मदर स्टॉकमध्ये असली जर जनरेशन असेल, जिचा एखादा पिल्लू होत असेल आणि तो पिल्लू जर तुम्हाला म्हणजे जसं पाहिजे तसं त्याची क्वालिटी वगैरे असेल तर मात्र तुम्ही तिला सेल करायची काही गरज नाहीये. कारण की आता हे बघा, हा जो मेल आलेला आहे, हा मेल आलेला आहे तोच आहे हिचा बाळ, पण आता त्याची हाईट वगैरे बघा आणि त्याची क्वालिटी बघा किती चांगली आहे. त्यामुळे अशा जर मेंढ्या असल्या तर त्यांना सेल करायची नाही, गरज नाहीये, कारण की त्यांना आपल्याकडेच ठेवा, कारण त्याची पण जनरेशन खूप चांगली असते. भले एक झाला तरी चालेल, पण त्यासल्या पण मेंढ्या ठेवल्या गरजेचं आहे, कारण की त्यांचा जो एक पिल्लू झालेला आहे तो पण क्वालिटीवाला असतो, म्हणजे त्याचा पण पैसा कुठे कमी होत नाही, तर त्याचा पण पैसा येतोच आपल्याला. आता ही बघा, ही जी आहे ती तिचंच पिल्लू आहे आणि ही जी आता सेकंड डिलिव्हरी होईल, कारण की ही जी फर्स्ट डिलिव्हरी जी आमच्याकडे झाली तिला पण 2 पिल्लं झालेली आणि आता पण ती 2च पिल्लं देणार. म्हणजे हिचं कसं होतंय, ही जी जी पिल्लं आहेत त्यांची हाईट मात्र खूप चांगली आहे, तिची पण हाईट खूप छान आहे, तशीच हिची हाईट जशी आहे तशी तिची हाईट आहे, क्वालिटी चांगली आहे. त्यामुळे हिला एक जरी पिल्लू झाला तरी तिची जी पिल्लं आहेत तिला मात्र 2 पिल्लं होतात. आणि समजा मेल झाला तरी मेल मात्र चांगल्या क्वालिटीचा होतो, जसं आता आमच्याकडे आहे तसा क्वालिटीचा होतो. म्हणून एक हिचा एक ह्याच्यात एक गुणधर्म चांगले आहेत. भले हिला एक झाला ना पिल्लू तरी तिच्या पिल्लांचं जे तुलना आहे ती बाकीच्या पिल्लांसोबत करू शकत नाही, कारण की हिची पिल्लं एक असला तरी त्यांना मात देऊ शकतात, म्हणजे इतकी वजनाची क्वालिटीची असतात. पण प्रत्येकाच्या शेडवर जर असला असेल एखादं की ज्याला एक होत असेल आणि समजा ते क्वालिटीचं होत असेल तर मात्र सेल करू नका, तसली पण वाढवत जा, कारण की आपल्याला 2 पिल्लच पाहिजे तसं पण नाहीये, क्वालिटी आपल्याला पाहिजे. आपल्या शेडवर क्वालिटी असणं खूप गरजेचं आहे. तसंच हिची जी क्वालिटी आहे ती आम्ही जपलेली आहे. आता हिची आमच्या इथं तिसरी डिलिव्हरी आहे आणि तिसऱ्या डिलिव्हरीला पण जो पिल्लं आमच्याकडे होत आहेत ती खूप चांगली होत आहेत. आणि आता पण हिचा बाळ बघा हेल्दी होणार, ह्याला पण बाळाची डिलिव्हरी, हिची डिलिव्हरी झाली की आम्ही तुम्हाला दाखवूच तिचं बाळ वगैरे. मग असं आहे की आपल्याकडं अशा जरी असल्या तरी त्यांना पाळायला म्हणजे हे करू नका, विकू वगैरे नका. आणि जशी आपल्यात माया ममता असते तसंच ह्यांच्यात असते बघा. आता ही जी बसलेली मेंढी आहे तिच्या बाजूला 2 पिल्लं आहेत, तिचीच ती पिल्लं आहेत.
म्हणजे विचार करा, जिथे आई असते तिथं पिल्ला असतातच. आता ही लहान आहेत, बाजूला बाजूला बसतात, थोडीशी मोठी झाली की गळ्यात गळ घालून बसणार. म्हणजे जसं आपल्या पोरांची माया आपल्याला असते तशी त्यांना पण माया आहे. त्यामुळे एक आहे की मुक प्राण्याला बोलतात ना काय माया नसते, पण त्या मुक्या प्राण्याला सगळ्यात जास्त आपल्यापेक्षा जास्त माया असते. एखादा जरी दूध पियाला मागे राहिला तरी ती जसं आवाज काढते, बोलवते त्याला, त्या प्रकारे फक्त बघत बसायचं. ते बाल दुसरं लांब असलं तरी धावत येतं दूध प्यायला. आता हे किती छान वाटतं ह्यांची माया वगैरे बघा. त्यामुळे असं हे मेंढ्यांचं वगैरे हे आपल्याला बघायला भेटतंय. आणि असली मेंढरं खूप जपणं गरजेचं आहे. आता हिची क्वालिटी पण तशी चांगली आहे, हिच्या पिल्लांची पण क्वालिटी तशी चांगली आहे. हिला दोन होतात पण हिच्या पण पिल्लांची चांगली क्वालिटी आहे. ह्यांचं पण म्हणजे वजन 2.5 ते 3 किलो एका एका पिल्लाची भरते. हिचे मागच्या टायमाला पण दोन पिल्लं झालेली, त्यामुळे तिची पिल्लं पण तेव्हा ती 3-3 किलोची भरलेली. आणि दुसरी जी हिची होती तिची पण पिल्लं चांगली होती, ती पण 2.5-2.5 किलोची भरलेली. मग असं आहे की बॉडी स्ट्रक्चर जो आहे आपला तो मात्र ह्यांच्या जशी ह्यांची मदर असते तसंच त्यांची बॉडी स्ट्रक्चर असते. आता हे बघा कसं वाटतंय हायटीला वगैरे ह्यांची, हे सेम वाटतंय. त्यामुळे अशी क्वालिटी आपल्याला पाहिजे आणि अशी क्वालिटी आपल्या शेडवर असणं खूप गरजेचं आहे. आणि ही जी मम्मी पण ना सेम अशीच होती बॉडीने, त्यामुळे हिची जी जनरेशन निघते ती आता आमच्या एवढ्या ह्याच्या मेंढ्यांमध्ये हिच्या बॉडीसारखी बॉडी नाही आहे. हिची जी बॉडी आहे, हिचं जे म्हणजे क्वालिटी वगैरे आहे, अशी क्वालिटी वगैरे बाकीच्यांमध्ये नाही आहे. हिची मम्मी पण तशीच होती, ही पण तशीच आहे, हिची पिल्लंसुद्धा तशीच दिसतात, चांगल्या क्वालिटीची दिसतात. त्यामुळे येणारा जो माणूस आहे आपल्याकडं, जेव्हा एखादा समजा घ्यायला माणूस आला मेंढ्या वगैरे किंवा बघायला आला, तरी जास्त करून अशा मेंढ्यांना बघण्यात खूप म्हणजे हे असतं त्यांचं की ह्यांची हाईट वगैरे बघणार, ह्या दिसायला जी ह्यांची क्वालिटी आहे त्यांच्याकडे जास्त फोकस असतो. त्यामुळे आपल्या शेडवर जास्तीत जास्त अशी क्वालिटी असणं गरजेचं आहे. तशा क्वालिटीची पण विकली जातात, काय नाही विकली जात असं नाही आहे. पण कसं आहे ना, एखाद्या माणसाला आवड असली ना तर तो क्वालिटी जास्त बघतो. त्यामुळे ना आपल्याला एक आवडतं की अशा क्वालिटीची जनरेशन होणं खूप गरजेचं आहे, आपल्या शेडवर असणं खूप गरजेचं आहे. पण काय होतंय आता, समजा मी ह्या जर मेंढीला एक पिल्लू होतोय म्हणून जर समजा सेल केली असती तर मात्र ही आमच्याकडे जी क्वालिटी होते ती झाली नसती. त्यामुळे आम्ही हिला म्हणजे एक हिच्या पिल्लांच्या क्वालिटीमुळे आम्ही हिला पण ठेवलेली, हिला सेल नाही केलेली. कारण की भले हिचा एक पिल्लू असला ना तरी तो क्वालिटीवाला असतो. त्यामुळे येणारा जो माणूस असतो तो पण बोलतो की हिची पिल्लं खूप छान आहेत आणि जास्त करून हिच्याकडे मग लक्ष देतात. ही आणि ही एक खूप आहे आणि हिच्यापेक्षा जास्त चांगले बोललात तर ही एक मेंढी आहे.
जिची पिल्लं पण खूप छान होत आहेत आणि तिच्यासारखेच सेम असतात. आणि कसं आहे ना की आता ही डिलिव्हरी झाली की मी हिच्या जे बाळच आहेत, आता आमच्याकडे ही तिसरी डिलिव्हरी आहे, त्यामुळे अजूनपर्यंत एक एकच झालं, त्यामुळे सांगू नाही शकत. पण समजा एक एक झालं तर ते 4 ते 5 किलोचंच असणार, मी तुम्हाला वजन करून पण दाखवेल. आणि समजा 2 झाली तर आमचं नशीबच म्हणायचं की हिला 2 पिल्लं झालीत, पण सांगू नाही शकत. त्यामुळे हिची पिल्लं झाली तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन की एक झालं तरी वजन करून दाखवेन आणि 2 झालं तर आम्हाला मग खूपच आनंद होणार आहे. आणि प्रत्येकाने आपल्या शेडवर समजा एवढ्या आपल्या कल्पात, भले आमच्याकडे समजा कमी असली तरी अनेक कोणाकडे जास्त असते, त्याने मात्र जर स्वतःच्या कल्पात अशी एखादी मेंढी असेल जिला एकच होतंय आणि समजा अशी तब्येतीन वगैरे खूप चांगली असणार तर तिला विकू नका, तर तिची पण जनरेशन वाढवा. आणि माहिती आहे का, हे जी जनरेशन आहे ती लवकर भेटत पण नाही, कारण की असली जी तब्येतीन वगैरे हाईटनी वगैरे असते ना ती सहसा लवकर भेटत नाही. त्यामुळे असली जनरेशन पण सांभाळा आणि तिची पण जनरेशन वाढवा तुम्ही.